सिंगारी को धड़कते हुए और जज्बात को सामने रखते हुए और अपने तमाम को जज्बात को काबू में रखते हुए यहाँ पर हम जिस प्रोटेस्ट के लिए जमा हो गए हैं उसके ताल्लुक से हम तमाम को ये तमाम बातें मालूम हैं और हमारा अपना ताल्लुक़ जिस जतानी से है उस जात जिसके सदक़े के अंदर अल्लाह तबारक तआला ने सात और ज़मीन और आसमान को बनाया है जिसे मोहम्मद रसूलुल्लाह कहा जाता है जिस जात के बग़ैर ईमान मुकम्मल नहीं हो सकता जिस जात को छोड़ के, के आदमी अपनी फलाह और कामयाबी को नहीं पा सकता उस जात के ताल्लुक से हम तमाम यहाँ पर जमा हो गए हैं अभी मैं आपके सामने इधर उधर की बात न करूँ मैं ये कह रहा हूँ कि अल्लाह के, के रसूल खुद फरमाते हैं लाद अहदुकुम तुम्हारा ईमान नहीं है तुम ईमान वाले नहीं हो सकते तुम जो है तो अल्लाह उसके रसूल के मानने वाले नहीं हो सकते उस वक़्त तक हत्ता अकून हवा हो सब अनलिमा जी तुम यहाँ तक के तुम्हारी अपनी जान तुम्हारा अपना माल तुम्हारी माँ तुम्हारा बाप यहाँ तक कि हर वो चीज जिससे तुम्हें मोहब्बत है जिसे तुम चाहते हो उन तमाम माँ सिवा तो के, के तुम्हें जो है तो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से तुम्हें मोहब्बत न हो संत पुकारा महाराज ये जो हमारे हिंदू भाई की बड़ी बड़ी शख्सियात है रामगिरी महाराज को पहले इनके विचार को सुनना चाहिए था रामगिरी महाराज ने जो खुद एक मसाजी पद के एक महंत हैं मजहबी शख्सियात का मजहबी रहनुमा का जो काम होता है तमाम समाज को जोड़ने का काम होता है कुरान ने कहा नहीं भेजा मैंने हमने हजरत मोहम्मद को मगर रहनत बनाकर दयालु बनाकर एक हदीस मैंने आपके सामने पेश की मेरे आका हजरत मोहम्मद ने फरमाया तमाम इंसान आपस में भाई भाई है चाहे उनका किसी धर्म से ताल्लुक हो किसी मजहब से ताल्लुक हो किसी कम्युनिटी से ताल्लुक हो किसी भी धर्म से ताल्लुक हो तमाम मजाहिब के लोग आपस में भाई भाई है हम सुनते थे महाराष्ट्र के राजकारण में के उड़ता घेता सुपारी आप एक, एक जिसकी हाइट भी कम है समाज के अंदर कैसा फितना फैलाना उनको छोड़ा गया तो ठीक है इनका तो काम है सुपारी लेना हिंदू मुस्लिम को आपस में लड़वाना लोकसभा में आपकी क्या हालत हो गई पूरी जनता अच्छी तरह जानती है ये देश नफरत से अदावत से नहीं चलेगा आपने नारा दिया था हम उनको लाएंगे जिन्होंने राम को लाया है अरे अयोध्या में तुम्हारी क्या हालत हो गई तो नफरत की बुनियाद पे यह देश नहीं चलेगा खुले साहू अम्बेडकर के विचारों से यह देश चलेगा संविधान जिंदाबाद तर सर्वांनी मी संविधान म्हणून आणि सर्वांनी जिंदाबाद म्हणायचे संविधाना संविधान संविधान भारतीय संविधान भारतीय संविधानात कलम पंचवीस मध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्मीयांचा त्या ठिकाणी सन्मान केला आहे एकमेकांचा धर्माचा आपण सन्मान केला पाहिजे असं संविधानाच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी हक्क अधिकार आपल्याला दिलेले आहेत परंतु काल परवा इस्लाम धर्माचे धर्मगुरु आजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी जे रामगिरी महाराजांनी जे अपशब्द वापरले ते खरंतर अत्यंत चुकीचे आहेत एखाद्या धर्माविषयी अपशब्द वापरून एक धार्मिक भावना तर त्यांनी दुखावल्या आहेत मी तर जास्त न बोलता एवढंच या ठिकाणी बोलतो कारण सूर्य फोर मारून सूर्य कधी विजत नसतो कारण सूर्य हजरत मोहम्मद पैगंबर सूर्य आहेत त्याच्यामुळे तुम्ही कितीही जरी आपस वापरले तरी सूर्य हा विजेत नसतो या ठिकाणी राहलेल्या प्रकरणास मी समस्त भोंसैनिक जनपद तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि म्हणतो जय हिंद जय भीम आणि संविधान मोर्चाच्या निमित्ताने हजरत मोहम्मद पैगंबर जी यांच्या अपमान यांच्याबद्दल अपमानास्पद जे काही शब्द वापरले गेले याचा प्रथम मी संभाजी ब्रिगेड तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो अशा जातीय तेढ निर्माण करणाऱ्या सनातनी लोकांना एक समाजामध्ये एक भारत देश हा संविधान मानणारा देश आहे या देशामध्ये सर्व जाती धर्म गुन्ह्या गोविंदाने राहत असतात आणि यामध्ये कुठतरी जातीय तेढ निर्माण करायचे आणि कुठतरी गालबोट लावून जातीय दंगली धार्मिक दंगली घडवण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत बऱ्याच वेळा झाला व तो असफल झाला आणि यापुढेही असाच असफल राहील कारण या देशातील सर्व धर्माची जनता आता सगळा अभ्यास करून हुशार झालेली त्याच्यामुळे कुणी असे कितीही प्रयत्न केले तरी त्याला कोणताही धर्म भीक घालणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यामध्ये सर्व पगड जातींना एकत्र आणून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं कुठल्या एका जाती धर्माचा त्या ठिकाणी कसलाही विषय नव्हता साधी कोरोनाची प्रत जरी जमिनीवर पडलेली महाराजांनी ती आदराने उचलून मुस्लिम कार्यकर्त्याकडे कर दिली काही ठिकाणी मस्जिदीची व्यवस्था केली नामाजासाठी म्हणजे याच्यावर दिसलं जातं की आपल्यामध्ये एकता आहे सामाजिक एकता आहे पण सनातनी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील महात्मा फुले असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील जे समाज परिवर्तन करतायत जे समाजामध्ये एक चांगली निर्मिती करतायत सामाजिक प्रबोधन करताय अशा लोकांना त्रास देण्याचं काम या सनातनी प्रवृत्तींना आत्तापर्यंत केलेलं आहे आणि यापुढेही करतील पण आपण सर्व समाज सर्व धर्म ज्यावेळेस एकजुटीने राहू एक त्यावेळेस अशा शक्तींना कसली भीक न घालता त्यांचा निषेधच असेल एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि सांगतो आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये आणि देशाच्या बाहेर त्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाज राहतो त्यांचं सर्वांचं श्रद्धास्थान यांच्याबद्दल या ठिकाणी खर तर गोळ्या संपलेल्या महाराजांनी डोक्याच्या गोळ्या संपलेल्या महाराजांनी चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य केलं त्या रामगिरी महाराजांचा प्रथमता मी वंचित बहुजन घडीच्या वतीने तहसील करण्याच्या पुढे आणि सर्व समाज बांधवांच्या समोर प्रथम जाहीर निषेध करतो <प्रत्राथा> खर तर एक गोष्ट सगळ्या ठिकाणी <गोस्त्रक्रेर्तियानी> महत्वाची आहे <प्रत्राथा> ज्या रामगिरी महाराजांच्या अंगावरती जे भगवा वस्त्र आहे ते भगवा वस्त्राचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी विचार केला त्या गौतम बुद्धांच्या अंगावरती असणारं जे वस्त्र आहे पण प्रथमता त्या वस्त्राचा अपमान आहे दुसरी महत्त्वाचे गोष्ट असे इथल्या बारा बुलुत्याला बहुजनाने एकत्रित करून जनहिंदवी स्वारीचं स्थापन केलंय इथला नाई असेल साई असेल कुणी असेल नावी असेल इथला सुतार असेल मुस्लिम असेल भटका असेल सगळे पकड जातील राजाने एकत्रित केलं आणि ह्या देशामध्ये हिंदवी स्वराज स्थापन केलं त्या राजाचा लढ्याचा झेंडा हा भगवा होता खर तर हे जाणवर काळे कपडे पाहिले होते महाराजाच्या <laughs> त्यांना कारण असं की ज्याच्या डोक्यात काळ असत ज्याच्या मनात काळ असत आबा त्याला काळेच कपडे घातले पाहिजे मला वाटतं की या महाराजाला काळे कपडे घातले पाहिजे बंगलातले काढलं आणि बाजारात मांडलं आपल्याकडं काय काय माणसं असते बगलाच काढायचं आणि बाजारात मांडायचं तस हे महाराज बगलातलं काढला आणि बाजारात मांडलं पण हे महाराज बोलत नाहीये त्या महाराजाची चावी दुसऱ्याच्या आता त्या त्या महाराजाची चावी दुसऱ्या चाहत्या आणि ती चावी नागपूरला आहे नागपूरला <laughs> नागपूरला काय तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना त्या नागपूरला आहे आर एस च देवस्थान आर एस एस आणि आरेशाच्या देवस्थानाचा नागपुराच एकच काम आहे माणसात माणसं भांडण लावायचं माणसात माणूस ठेवायचं नाही जेवढ्या दंगली होत्या तेवढ्या दंगली करायच्या माया सळ्या फोड पडायची मरड्या मध्ये धनगरात फोड पडायची भटक्यात फोड पाडायची ओडिशा मध्ये फोड पडायची हा सगळा कारणामा हा सगळा धंदा त्या नागपूरहून चालतोय हा महाराज बोलत नाही ये नागपूर बोलतोय नागपूर दोन चार जर हातात कसं व्हायचं भाऊ का अरे चांगली झालेली काळजी चालू काय काळजी करणार सगळे आपल्या बहुजनाचे काय करणार कचरून गेले तुम्ही मला हळूच कधी कधी माहित ते कधी पिढा जाईल बोबा नाही कचरून गेले कतरून गेले काही काळजी करून या वर्षी काढून काळजी करून आले दोन महिन्यावर आम्ही भाविक सांगितलं त्याचा निषेध नोंदणीसाठी आपण इथं आज आलेलो खरं सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस भारतीय घटना लिहायचा वेळ होता त्यावेळेस घटना लिहिताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने एक प्रश्न पडला की घटना कोणत्या धर्मा इफेक्ट करून लिहायची कोणत्या कलन लिहायची बरेचसे धर्म करून त्यांना भेटले काही महाराज भेटले ख्रिश्चन भेटले सगळ्यांच्या भेटीकाठी झाल्या आणि भेटीकाठी झाल्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले मी जी जी ही जी घटना जी आहे ती घटना ही जी आहे माणसाला माणूस पण देण्यासाठी देतात त्याच्यामुळे ही घटना जी आहे कोणत्या धर्मासाठी नाही तर माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळण्यासाठी देणारा तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली आणि त्याची अंमलबजावणी एकोणीसशे पन्नास साली झाली आणि त्या घटनेमुळं आपल्याला जगण्याचा अधिकार मिळाला वावर करण्याचा अधिकार मिळाला बोलण्याचा अधिकार मिळाला आपण जे आपण आप छापमध्ये फिरतोय फिरण्याचा अधिकार मिळाला काही लोक त्याचा डिमोर करू इच्छितात महाराष्ट्राला काहीतरी बोलण्याचा जो अधिकार घटने दिलेला आहे तो मोडून काढण्याचा प्रयत्न करतात संविधानाच्या विरोधात काम करत आहेत अशा आपण चोख उत्तर दिले पाहिजे आणि ते उत्तर जे आहे आपण सांगितलं ते उत्तर आपल्याला शस्त्र जे आहे ते आता बचावं लागतं आपल्या नोकरी काम करावं लागतं कारण आपण आत्ता सांगितलं त्यांना तर वाटत यांनी रोक्या टाकून ठेवून गाडी लावायची पण आपण काढी लावायची नाही आपल्याला संविधानाने सांगितलेले की आपण कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल आपल्या कायद्याचं उत्तर द्यायचंय आम्ही बी पोलीस प्रशासनाची विनंती करतो की त्यांनी याची कडक दखल घेऊन कडक गुन्हे दाखल करावे कारण हा फक्त एक अपशब्द अपनस्पद शब्द वापरण्याचा गुन्हा नाही तर मी म्हणतो त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा तर मोहम्मद माझी एक विनंती आहे पोलीस आमच्या भावनाच्या आहे दुराचा गुन्हा दाखल करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि मी बरेचसे आबा जय महामद पैगंबर यांना प्रथम अभिवादन करतो त्याचा मठाचा मठाचे रामगिरी महाराज यांनी ते पैगंबराविषयी गैर उद्गार काढले त्याचा पहिला माझ्या वतीने माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि तमाम जाणखेडकरांच्या वतीने निषेध व्यक्त करतो मित्र धर्म हा जगण्याची भाषा शिकवणारा असतो धर्म हा तुम्हाला वागण्याची भाषा शिकवतो हजरत मोहम्मद पैगंबरानी इस्लाम धर्म त्या टोटो तलावरती माणूस माणूस किनी कसा दगाव यासाठी तयार केला आग, आज आमच्या आबानी सांगितलं की धर्माचा व्यवसाय वापर राजकारणासाठी करतायत आणि ही नालायक लोक पडतायत त्यांची चावी दुसऱ्या आपण बाजारात खेळणं पाहतो त्याची चावी फिरवली आणि दिली खेळणं काहीतरी वळत काहीतरी गोष्ट काहीतरी वाजवत तशा पद्धतीने हे महाराज म्हणले आहे त्या देशामध्ये तुम्हाला सामान्य लोकांना जगण्याचा अधिकार आहे तो घटना म्हणून त्याच्यानंतर चार आज या ठिकाणी पाहिजे रामची लुग्मा ह्याच्या नावा पुढे लावाय तो महाराज नाही तर तो एक सुपारी घेऊन या देशामध्ये विष पेरण्यासाठी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी सुपारी घेऊन ज्या मुस्लिम समाजाच्या विरोधात जे पैगंबर ज्यांनी चौदाशे वर्षापूर्वी या जगामध्ये या धरतीवरती काय काय होणार आहे याचा संदेश देऊन गेले अशा पैगंबराविषयी या महाराजांनी चुकीचं वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामुळं हा महाराज नसून कुठल्या तरी एका पार्टीचा एजंट आहे आता इलेक्शन आलेले सगळेच म्हणले आता बरेच लोकांनी सांगितलं की मुस्लिमांनी या देशासाठी काय काय केलं तर मुस्लिमांनी देशासाठी एकच नाही दिलं तर मुस्लिमांनी या देशाचा तिरंगा झेंडा सुरय तैयबनी जी सुरुवात केली लाल किल्ला मुस्लिमांनी दिला ताजमहल मुस्लिमांनी दिला ह्या देशामध्ये मुस्लिमांनी जे जे दिलेलं आहे ते इतिहासाच्या ते प्रत्येक पन्ने जर आपण पलटत गेलो तर त्या पडण्यामध्ये मुस्लिमांनी दिलेला एक एक तुम्हाला आठवण आणि तुमच्या वाचनामध्ये येईल मित्रांनो हे जास्त नसल्यामुळं दिल्या संयोजकांनी मी ह्या तरुणांचा सर्वात मनापासून आभार व्यक्त करतो आणि एवढा मोठा आयोजन त्यांनी ह्या तरुणांनी आणि जामखेडकरांनी एक जागृत होऊन पैगंबराच्या विरोधात त्यांनी

भाई यहाँ मौजूद थे उन्होंने बता दिया कि प्रेस मोहम्मद हमारे भी है और बैसो कुरान ने कहा वो तो आलमीन है पूरे आलम के लिए रहमत बना कर गए मुझे अफसोस के साथ कहना पड़ता है और मैं मुसलमानों को कहना चाहूंगा आप आपकी अहमियत को जानिए आपकी अहमियत पे आप इलेक्शन लड़े जाते हैं आपको डाक पहुंचाकर आज इलेक्शन का धंधा हो रहा है हमें अफसोस है कि हम हमारी अहमियत नहीं जान पाए आज उठे छुटे कोई भी महाराज आ जाते हैं कोई भी ऐसे राजनीतिक पक्ष के लोग आ जाते हैं और कहीं भी बुरा भला बोलते हैं आपको घबराने की जरूरत नहीं आप आपकी अहमियत जान चुके हैं यह वक्त बताएगा क्योंकि ये चिराग फड़फड़ा रहे है। और इंशाल्लाह बहुत जल्द ये इस्लाम जीतने वाले हैं और इंशाल्लाह आने वाला कल इस्लाम और ये अल्पसंख्यक समाज का होगा क्योंकि आज तक 800 साल गुजर गए कहीं भी हिंदू मुस्लिम झगड़ा नहीं हुआ 70 अस्सी साल में ये सरकारें हिलने लगी आज आकर हिंदू कभी मुसलमान कभी क्रिश्चियन कभी ईसाई कभी दलित ये झगडा में अपने आप को इन्होंने अटका दिया मैं चाहूंगा कि आज ऐसे महाराज मैं तो इनको महाराज भी नहीं मानता अगर कोई शख्स शक... किसी धर्म के खिलाफ बोलता है वह महाराज हो नहीं सकता अगर कोई आलिम किसी धर्म के खिलाफ हो सकता है वह आलिम नहीं हो सकता क्यों क्योंकि किसी भी धर्म में किसी के धर्म को नीचा दिखाना नहीं सिखाया आज वो महाराज ने बता दिया कि हम किसी धर्म के नहीं है और अफसोस की बात है कि हमारे सीएम साहब कहते हैं इनके को भी नहीं मैं कहता हूं, से, आप अल्पसंख्यक समाज के भी सीएम है आप सबके सीएम है आपको आप आप तो गद्दा हल नहीं दिया जब हम तकत पर बिठाना जानते हैं तो तकत से उतारना भी हम जानते हैं और मुसलमान और मुसलमान आज तक खामोश रहा के साथ रहा आज ये सब मजलूम एक जगह है ये मुसलमान एक जगह नहीं आया ये सब मजलूम एक जगह है और ये मजलूम मिलकर इन वाले कल में इत्याद का मुजाह करेंगे और आने वाली सरकार को बताएंगे अगर आप एक नहीं होते अगर आप हमारा हक नहीं देंगे ऐसे ही रास्तों पर बैठेंगे हमको आपकी रिजर्वेशन की जरूरत नहीं हमको हिस्सेदारी चाहिए जो हिस्सेदारी की बात हम कर रहे हैं जितने परसेंट हम लोग है। उतने हैं उतने परसेंट की हिस्सेदारी हमको इस मुल्क में चाहिए आज बलात्कार के नाम पर पूरे देश में प्रोपगंडा और शोके दो है लाइए इस्लाम का कानून लाल कृष्ण अडवाणी जी ने कहा था इस्लाम का कानून सबसे बेहतरीन है अगर बलात्कार को रोकना है लाइए इस्लाम का कानून हम कहते हैं कि हम आपके साथ कंधे से कंधा हमेशा मिलाते रहे पर अफसोस की बात है मैं आपको इसकी भी दास्तान सुनाता हूँ यही रामगिरी महाराज थे जो दो में जो इस्लाम को अच्छा बोलते थे जो दो में जो प्रेसिड मोहम्मद की सलाहियत और उनके परिचय को अच्छा बोलते थे आज क्या हो गया आज कौन से हवा में रुख बदल दिया जैसा हवा का रुख वैसे महाराज भी चल दिए तो आज मैं कहूंगा ये रुख बदलने वाले लोगों से बिल्कुल आप एकदम होशियार रहे आज हमारे तो कल किसी के मैं कहता हूं कि ये सब एक हमान के नंगे किसी पे ऐसे बात मत कीजिए अपना हक है ये हक है क्योंकि इस्लाम और मुसलमान इस मुल्क के लिए दिए थे और इस मुल्क के लिए सत्तावन हजार ओलमा ने जाने दी यही ओलमा थे जो रास्ते पर आए जाने देकर आज देश को आजाद किया इन क्योंकि प्रेषित मोहम्मद ने कहा जालिम का कभी साथ नहीं देना है हम जालिम का कभी साथ नहीं देंगे हम हमारे मजलूम अल्पसंख्यक समाज जो यहाँ पर अपनी आहे बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है उनकी आवाज को दबाया जाता है हमारी आवाज को दबाया जाता है आज वक्त आ चुका है इंशाल्लाह हम सब एक होकर इंशाल्लाह रामगिरी तो आज का एक मुद्दा है इंशाल्लाह कल इसके आगे भी सब पर इस्लाम पर तो, जब भी किसी धर्म पर आ जाएंगी तो मुसलमान होगा जो सबसे पहले उसका रक्षक बनकर बाहर निकलेगा मैं उम्मीद करता हूं से हूँ हालांकि हमारे मुस्तफा भाई आसिफ भाई का कि आप आइए मैं तो एक छोटा सा अदना सा एक मोहम्मदी का होने का नाटक कर रहा हूं असल तो ये हमारे ओलमा है जिसकी क्यादत में हम लोग काम करते हैं नागरिक या ठिकाणी तहसील समोर उपस्थित राहून आणि या ठिकाणी प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे निवेदनाच्या अनुषंगानं प्रशासन सर्व कायदेशीर कारवाई करेल या ठिकाणी मी प्रशासनातर्फे आपणा सर्वांना ग्वाही देतो आपण सर्वांनी या ठिकाणी शांततेत ता मार्ग पथ करून या ठिकाणी तहसील कार्यासमोर आले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी प्रशासनातर्फी आभार व्यक्त करतो आणि प्रशासनाला सहकार्य करावं असंच या ठिकाणी आभार धन्यवाद आपल्या आपल्या सर्वांच्या भावना आमच्यापर्यंत पोचलेल्या आहेत आणि आपल्या भावनांचा आदर करून जी काही कायदेशीर कारवाई आहे आपल्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा केलेली आहे त्याप्रमाणे सर्व कायदेशीर कारवाई आम्ही पूर्ण करू त्याबाबत निश्चित राहा आपणही आम्हाला ही जे आंदोलन आहे ते शांततेत गेल्याबद्दल आम्ही सर्व प्रशासनातर्फे आपले आभार मानतो